नमस्कार. कधीकधी असं होतं का की कानात अचानक एक शिट्टी वाजल्यासारखा किंवा भुंग्यासारखा आवाज यायला लागतो आणि गंमत म्हणजे हा आवाज फक्त आपल्यालाच ऐकू येत असतो? तर या अनुभवाला एक नाव आहे, टिनिटस. चला तर मग आज याबद्दलच अधिक जाणून घेऊया. जरा विचार करा, सगळीकडे एकदम शांतता आहे, आपण एकटेच बसलो आहोत आणि तरीही कानात कुठून तरी टिंग असा एक बारीकसा आवाज सतत सुरू आहे. आणि हा आवाज बाहेरून येत नाहीये, तो येतोय आपल्या आतून. खरं तर अनेकांना हा अनुभव येतो, पण ते याबद्दल सहसा कोणाशी बोलत नाहीत. जर असा अनुभव येत असेल तर घाबरण्याचं अजिबात कारण नाही. हा काही वेडेपणा किंवा कुठला भ्रम वगैरे नाहीये. ही एक वैद्यकीय स्थिती आहे जिला टिनिटस असं म्हणतात आणि जगभरातले लाखो लोक याचा अनुभव घेतात. मग हा टिनिटस म्हणजे नक्की काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा एक फॅन्टम साऊंड आहे. म्हणजे काय, तर असा आवाज जो बाहेरच्या जगात कुठेही अस्तित्वात नाहीये, तो फक्त आपला मेंदू तयार करतोय आणि आपल्याला ऐकवतोय. आता ह्याचं मूळ कारण कुठे दडलंय माहितीये? आपल्या कानाच्या अगदी आत, तिथे केसांसारख्या अतिशय नाजूक पेशी असतात ज्यांना हेअर सेल्स म्हणतात. यांचं काम काय, तर ध्वनीचे संदेश मेंदूपर्यंत पोचवणं. पण जेव्हा या पेशी काही कारणाने खराब होतात, तेव्हा त्या मेंदूला चुकीचे आणि सतत सिग्नल पाठवायला लागतात आणि याच चुकीच्या सिग्नलला आपला मेंदू आवाज म्हणून ओळखतो. पण प्रश्न हा आहे की या पेशी खराब का होतात? बरं, याची अनेक कारणं आहेत. यातलं एक प्रमुख कारण म्हणजे हेडफोन्सचा अतिवापर, जो आजकाल तरुणांमध्ये खूपच जास्त दिसतो. याशिवाय कानात मळ साचणं, उच्च रक्तदाब म्हणजेच हाय बीपी किंवा कानात झालेला एखादा इन्फेक्शनसुद्धा टिनिटससाठी कारणीभूत ठरू शकतं.
आता कानाच्या कोणत्याही त्रासावर एक घरगुती उपाय हमखास ऐकायला मिळतो, तो म्हणजे अरे काही नाही, कानात थोडं गरम तेल टाक, सगळं काही ठीक होईल. हो की नाही? आपण सगळ्यांनीच हे कधी ना कधी ऐकलं असेल.
पण थांबा, हा उपाय फायद्याऐवजी नुकसानच जास्त करू शकतो. जर टिनिटसचा त्रास कानाच्या आतल्या पेशी खराब झाल्यामुळे होत असेल तर तेलाचा तिथे काहीही उपयोग होत नाही. उलट कानात तेल टाकल्याने फंगल इन्फेक्शन होऊन त्रास आणखी वाढण्याचा धोका असतो. म्हणून असे घरगुती उपाय टाळलेलेच कधीही चांगले. मग यावर उपाय काय करायचं? टिनिटस पूर्णपणे बरा करणं जरी अवघड असलं तरी त्याला नियंत्रणात नक्कीच ठेवता येतं. याची सुरुवात होते ऑडिओग्रॅम नावाच्या टेस्टने, ज्यामुळे कानाची ऐकण्याची क्षमता तपासली जाते. त्यासोबतच रक्तदाब नियंत्रणात ठेवणं खूप गरजेचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा काही युक्त्या वापरणे ज्याने या नको असलेल्या आवाजाकडे आपलं लक्षच जाणार नाही.
आवाजाला आवाजानेच उत्तर देण्याची एक मस्त कल्पना आहे, जिला व्हाईट नॉईज असं म्हणतात. होतं काय की विशेषतः रात्रीच्या शांततेत टिनिटसचा आवाज जास्तच जाणवतो. अशावेळी खोलीत पंखा सुरू ठेवल्याने जो एक मंद आवाज येतो किंवा मोबाईल ॲपवर पावसाच्या आवाजासारखं शांत संगीत लावलं तर मेंदूचं लक्ष टिनिटसच्या आवाजावरून दुसरीकडे वळतं आणि आपल्याला आराम मिळतो. आणि म्हणतात ना, उपचारापेक्षा प्रतिबंध बरा. हे हेडफोन वापरताना तर अगदी खरंय. त्यासाठी एक सोपा नियम आहे, साठ साठ नियम. लक्षात ठेवायलाही सोपा आहे. हेडफोनचा आवाज कधीही साठ टक्क्यांपेक्षा जास्त नसावा आणि एका वेळी साठ मिनिटांपेक्षा जास्त वेळ ते वापरू नयेत. हा इतका छोटासा बदल आपल्या कानांच्या आरोग्यात खूप मोठा फरक घडवून आणू शकतो. टिनिटस होण्याची कारणं जरी अनेक असली तरी हेडफोनचा योग्य वापर करणं आणि आरोग्याची काळजी घेणं यांसारख्या गोष्टी तर पूर्णपणे आपल्या नियंत्रणात आहेत. याचा अर्थ सरळ आहे, आपल्या कानांचं आरोग्य जपण्याची जबाबदारी ही आपल्याच हातात आहे, नाही का?